घरामध्ये पिवळी पिवळी भाजी खाऊन कट्टाळा आला होता ना मग आज आईंनी बनवलेले आहे भजाईंची काळी आमटी बघू शकतात एकदम छान आणि घरच्या घरी भजे कसे काढले कढईमध्ये आणि एकदम चुलीवरची गावाकडची चव आहे व आईंच्या हाताची चव सगळ्यात वेगळी आहे आणि रस्सा पण बघा किती घट्ट आहे आणि घरच्याच मसालामध्ये बनवले आहे घरच्या घरी कसा ताजा ताजा मसाला बनवतात काळा व तो मसाला वापरून कशी भाजी बनवतात गावाकडे ही भजाईंची आमटी जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना तुम्ही पण आवडीने उद्या बनवून खाशाल नमस्कार सर्वांना आज काळी भाजी होणार आहे एकदम बजाईंची आमटी गावाकडची चुलीवरची भाजी होणार आहे सर्वात पहिल्यांदा ना आईने प्लेटमध्ये घेतलेला आहे दोन चमचा मीठ अर्धा चमचा हळद आणि ना चुलीमध्येच ना हे कांदे असतात ना आपले लाल कांदे असे होणार कांदे ते काय बुजून घेतले होते आणि तव्यावरती टाकलेली होती त्याने कशी हरभऱ्याची डाळ घोगरा करायला जातो ती हरभऱ्याची डाळ आपण जातेवरती बारीक करतो घोगरा घेऊन त्या डाळीचा उपयोग कशासाठी करतात आपला भाजीचा रसा असतो ना म्हणजे घट्ट करण्यासाठी काळी भाजीसाठी खूप जास्त उपयोग करतात आणि आपण काही वेळेस चिकन मटणसाठी पण जास्त उप उपयोग करतो सर्वात जास्त म्हणजे जा। आपण जेवढ्या भाज्या असतात ना तेवढ्यांसाठी आपण डाळीचा उपयोग करतो कारण की रस्सा घट्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये शेंगदाणे काही नसतात ना त्याच्यामुळे आणि या ठिकाणी डाळ त्यांनी घेतलेली आहे आणि श या बघू शकतात कांदे खोबरं धन दन, धन घेतलेले आहे दोन चमचे चांगले मोठे आणि डाळ खो खोबरंना चांगलं लाल परतून दिले ना काय व चव येते खोबऱ्याने एकदम तरीला म्हणजे तरी पण आणतं आणि खा खायला पण अशी खमंग लागते चव येते अशी झिबीवरती जर तुम्ही टेस्ट घेतली ना एकदम बघा कधी तुम्ही खोबरं खालेलं असेल तर किती असं त्याच्यातील तेलकटपणा आपल्या तोंडामध्ये लागतो बहुतेक वेळा आपण त्याचा तेलाचा उपयोग खाण्यासच्या ऐवजी आपण याच्यामध्ये करतो ना डोक्यात लावण्यासाठी तेल तेलामुळं केस पण आपले स्मूथ राहतात तर या ठिकाणी ना ते चार कांदे बुजून घेतले होते ना लाल कांदे चुलीमध्ये आणि तेच टाकलेले आहे आणि सर्व हा का ताजा ताजा मसाला काळा बनवायचं काम चालू आहे आणि आता उन्हातलीनंच बारीक करून घेतणार आहे आणि ते ठेवून घेणार आहे चांगले ना तेल टाकून परतून घ्यायचे आपल्याला सर्वात पहिले ते तेल टाकलं होतं मग त्याच्यानंतर दाळबीळ आणि एकत्र सर्व आहे आपल्या मिक्स करतात हा ताजा काळा मसाला तयार करायचं काम चालू आहे बघा आणि एकदम विषयच नाही ना अशी गावाकडची भाजी काळी असते ना आता म्हणजे ना आता दुष्काळच पडला आहे ना आपल्या गावाकडे मग भाजीपाला नसल्यानं दा आपल्याकडे जास्त दाळे डाळीचे कालवण किंवा भजाईंची आमटी किंवा जास्त करून आता हेच भाज्या आपल्याला बघायला भेटणार आहे आणि पिठलं झुंका भाकर पण म्हणू शकतो अशाच वेगवेगळ्या भाकर करतात ना आणि तर जर पाणी असतं ना भाजीपाला भरपूर राहतोय आणि आता धन हळद त्याने घेतलेलं आहे मीठ नाही टाकायचं आपल्याला मसाल्यामध्ये कारण की मीठ टाकलं ना मीठ जळून जाण्याची जास्त शक्यता असते आणि मीठ आपल्याला कशाचं मिक्सरच्या भांड्यामध्ये यांच्यासह सगळं मिक्स करून टाकायचं आहे आणि सर्व जर मसाला गरम झाला ना तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा गा आहे आपल्याला प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर गा ना चांगला जाळवून द्यायचा आहे आणि मसाला चांगला गरम होऊन दिल्यानंतर ना प्लेटमध्ये काढून घ्या आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे या साईडला ब पातेल्यामध्ये ना हळद टाकलेली आहे कारण की दीड चमचा आणि आपल्याला त्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं आहे आणि मग याचेच भजे करणार आहे म्हणजे आज आपली खरी भाजी भजाईंची आमटीची आहे आणि हीच भाजी एकदम छान अशी बाजरीची भाकरी जर संघ तुम्ही खाली ना कांदा बाजरीची भाकर आणि भजाईंची आमटी चव येते आणि अर्धासा चमचा तुम्ही मीठ पण घेऊ शकता एक चमचा किंवा अर्धासा आणि असे पाणी टाकून ना पिठामध्ये ना आपल्याला हळद आणि आ, मिक्स करून घ्यायचं मीठ आणि पीठ ते मिरची पण नाही टाकेल वाटतं त्यांनी कारण की आपण मसाल्यामध्येच सर्व कारण की ही कुरमुरीत असे बजवणार आहे आपले ते असे आपण जर त्या सणाच्या वेळेस भजे काढतो ना तसे नाही होतात हे थोडंसं गावाचं जर पीठ वापरलं ना तुम्ही मी त्याच्यामध्ये खरपूस आपले भजे येतात खायला पण असे कुरमुरीत लागतात ना आणि कमी तेलामध्ये होते तेलाची सुद्धा यायला जास्त गरज नाही आपण कसे काही वेळेस कोरडे आर्दली सकाळी तळतो तसं त्या तेलासारखंच इथं करायचं असतं भजाईंचं चा, काढायचं असतं आणि सर्व एकत्र करून घेतलं आहे म्हणजे पीठ मिक्स केलं आणि पीठ मळून झाल्यानंतर ना हा मसाला ना मिक्सरमध्ये आपल्याला दळून नेण्यासाठी मिक्सरमध्ये भरता येई आणि सर्व मसाला बारीक करून आणल्यानंतर ना चुलीवरती ठेवली होती कडे आणि गर गौरीचं खाण घालत होते कारण की गौरीचं खाण टाकलं ना झटपट आपलं हे होत राहतं म्हणजे जाळाची कमतरता होत नाही राहते भाजीसाठी आणि थोडंसं पाणी किंचित वाढवलं कारण की थोडंसं पातळ असलं ना भज्यांचं प्रमाण जास्त असतं आणि दोन वगळं तेल टाकून घेतलेलं आहे त्यांनी कढाईमध्ये आणि तसेच आता आपल्याला बारीक बारीक भजे काढायचे आहे आणि सर्व पीठ मळून घेऊ राहिल्या बघा आई व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात कारण की गावाकडची आहे चुलीवरची आईच्या हाताची त्याच्यानंतर सर्व पीठ आपण हे पातेल्यामध्ये आईने ते मिक्स करून घेतल्यानंतर ना कढईमध्ये भजे काढण्यासाठी सुरुवात केलेली होती आणि एकदम हळूहळू आपल्याला छोटे छोटे असे टाकायचे आहे आणि ही काळी भाजी एकदम खायला छान एकाच घाण्यामध्ये सर्व भजे काढून होणार आहे आणि तेल पण जास्त नाही लागत आणि कमी तेलामध्ये भरपूर असं आपल्याला आ, ये निघून येतात भजे आणि काहीच विषय नाही याच्यामध्ये आणि तुम्ही पण असेच हळूहळू भजे टाकायचे आहे कारण की जोरात जर टाकले ते तेलवरती ते हाताला ओढण्याची जास्त शक्यता असते मग त्यावेळेस तुमच्या हाताला काही फोड इजा होऊ शकतं त्याच्यामुळं आपण पहिल्यांदाच डिस्प्लेमध्ये देत असतो म्हणून तुम्ही आरामात करायचं काही टेन्शन घ्यायचं नाही भजे जाळण्या जा, ज जा, जळण्यात तर ना थोडासा जाळ कमी करायचा चुलीचा अंदाज आता आई ना त्यांना माहीतच असतो ना त्याच्यामुळे ना ते लगेचच अंदाजानुसारच किती जाळ लागले आपले भजे झाले असं की नसे परतले नस की म्हणजे एकदम असे लगेच अंदाजावरून कळवतात आणि सर्व भजे टाकून झाल्यानंतर ना त्यांना थोडासा डाऊट आला आपले भजे ना थोडे खालून येवायला लागले जळण्यास सुरुवात झाली मग त्यांनी पटापट पळ पट, पलटण्यास सुरुवात केली आणि तुम्ही बघू शकतात आणि विशेष नाही जास्त जळाले नाही एक थोडंसे जे लवकर टाकले होते ना तेवढंस थोडस काळं झालेलं आहे पण काही टेन्शन घ्यायची गरज नाही आपल्याला जाऊ द्या भजे भरपूर चव येणार आहे तेल तेल पण फक्त दोन वागळ्यामध्ये एवढा मोठा बजाईंचा गाणं झालेला आहे आणि एकदम पिवळे बघ बा, पिवळे बघू शकतात आणि थोडस तेल या साईडला नव्हते ना, ना बजे थोडीशी ये होते ना कच्चे या साईडला मग त्यालामुळं लगेच कसे गरम होऊन ते, ते लगेच थोडेसे करपूस होण्यास सुरुवात होते आणि तिथे थोडा काय खालचे लागले आणि भारी वाटतं आणि चवीला पण खूपच छान येणारे भजे भजेंचीच आमटी होऊ राहिली आणि सर्व भजे आपल्याला कसे परतून द्यायचे कढईमध्ये सर्व भजे परतून दिल्यानंतर ना आता आपण भजे सर्व झालेले आहे आता आणि खाली घेतले घ्यायचे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि लगेचच कढईमध्ये आपल्याला झटपट कालवण करण्याची म्हणजेच भाजी करण्याची तयारी करायची आहे आई करू राहिले त्या ठिकाणी आता एका प्लेटमध्ये ना तेल येऊ नये म्हणून त्यांनी सर्व भजे काढून घेतलेले आणि दुसऱ्या साईडला कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल वाढवत आहे आणि काही शिल्लक तेल होतं ना तेच थोडंसं भाजीसाठी वापरत आहे आणि ही भाजी खूप छान आणि अशी काळी भाजी होणार आहे चवीला पण विशेष नाही शब्दांत उत्तर सांगू शकत नाही मी भजे पण तुम्ही बघू शकता तर एकदम पिवळे पिवळे खरमुशीत आणि लागत आहे याच्यामध्ये कसे काय खरगुशी लागायचं कमी त्यालामध्ये त्याचं थोडंसं गवचं पीठ डाळीचं पीठ आणि मिरचे नंतर लागतात असे खरपूस तुम्ही बजे करू शकतात आणि तेल टाकल्यानंतर ना आपल्याला ना मिरची टाकायची आहे लाल मिरची बघा लाल मिरची टाकायची आहे एक चमचा चांगला मोठा चमचा टाकला ना तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याचा जास्त पण चिकट नाही झाली पाहिजे आणि चवीला पण आली पाहिजे भाजी ना, ना, ना जास्त चिकट नाही करायची एक चमचा त्यांनी मिरची टाकलेली आहे आईने त्यांनी त्याच्यानंतर ना आपल्याला कांदा कोथिंबीर मसाला टाकायचा आहे तो पण अर्धासा चमचा जास्त नका टाकू कारण की याच्या वेळेस ना जास्त तरी असले ना तरीचं प्रमाण ना जास्त वाढतं पण ते तो चवीला नाही येतात म्हणजे त्याचा रसा एवढा क्वालिटी खास नाही लागत म्हणून आपण त्याच्यामध्ये काय घातली होती यसुरामध्ये डाळ घातलेली होती आणि सर्व मसाला तो ना मिक्सरमध्ये बारीक करून आला होता ना त्याच्यातली थोडीशी पळी ना ती घेतलेली आहे आणि सर्व तो तो पळी ना कढईमध्ये टाकलेली आहे आणि तो मसाला आता कसा गरम होऊन द्यायचा कमी जाळामध्ये जर जास्त जाळ लागलं तर तेल काय येवण्याची सुरुवात होते म्हणजे तेल तेल मसाल्यामुळं काय जळून जातं आणि एकदम आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व काही पळीने आणि चांगलं उकळून दिलं का त्याच्यामध्ये आदर लगेच आपल्याला एवढा मसाला ताजा ताजा चा, चांगला गरम होऊन दिला का आता पाणी टाकून ना दुसरा मसाला आहे ना तो आहे तसाच टाकायचा आहे आणि सर्व मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतला होता ना याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवायचं आहे आणि पाणी वाढवण्याचं काम आता मसाला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे कशातला आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधला आणि तो कढईमध्ये टाकायचा आहे तुम्हाला वाटत असेल अजूक अजून भजी का नाही टाकले कारण की भजी एवढे लवकर टाकल्यानं त्यांचं भोगा पण होऊ शकतो ना म्हणजे त्यांना काही हाडंगार्डन नाही राहत ना हो मग हाडंगार्डन असल्यामुळे ना ते आपल्याला डायरेक्ट उकळल्यानंतरच टाकायची आहे आणि सर्व अशी रशी आता घट्ट दिसत आहे आणि भरपूर असे तरी येणार तुम्ही शेवटपर्यंत जे व्हिडिओ बघा ना त्यांनाच कळणार आहे थोडं समोवायला एका साईडला आपल्याला गरम होत होता ना म्हणून या साईडला घेतला आहे पाच ते सहा मिनटानंतर आपला र रशी उकाळ का त्याच्यामध्ये भजे टाकलेले आहे आईने थोडेसे मी बाहेर घालतो आणि भजे सर्व टाकून झाल्यानंतर दाखवत ते बघा असे भजे आपण टाकून झालेले आहे आणि भजी आपली ही भाजी पण खूपच छान अशी चवली येणार आहे जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा वेगवेगळे सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय शिवराय जय महाराष्ट्र धन्यवाद